फायनली 3 ते 4 दिवसानंतर आमच्याकडे म्हणजे जम्मूमध्ये पाऊस बंद झाला आहे. म्हणजे आज गणपती बसणार होते त्याच दिवशी नेमका पाऊस बंद झाला आहे. मला खूप आनंद झाला आणि घरातली साफसफाई मी तशीच 2-3 दिवस थोडी थोडी करत होती आणि आज शेवटचा दिवस होता म्हणून थोडेफार तोरण वगैरे जे धुवायचे होते ना ते मी धुवून घेतले, फुलं वगैरे. आणि जे हे टेबल मॅट आहे ते कालच मी धुवून ठेवलं होतं, पण ते पूर्णपणे वाळलं नव्हतं, त्यामुळे मग मी आज पुन्हा ते बाहेर टाकलेलं आहे, कारण संध्याकाळून मला गणपती बसवायचा होता. तर हाय हॅलो नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत ना गणपती बाप्पा कशा पद्धतीने आम्ही बसवला आणि कशा पद्धतीने जम्मूमध्ये स्वागत केलं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जास्त असं काही मोठं डेकोरेशन वगैरे नाही केलेलं, जेवढं फौजींना वेळ असतो ना तेवढंच आम्ही इकडे क्वार्टरवर करतो, पण दरवर्षी आम्ही गणपती बसवतो. तर हे बघा, ह्या रूममध्ये मला बसवायचा आहे. तर इथं मी तुम्हाला अगोदर बेड दाखवला, तो मी पहिले उचलून घेतला आणि जो बेड आहे ना तो तसाच म्हणजे तिथंच उभा करून दिला. आणि हा पूर्ण रूम मी आता धुवून घेणार आहे, कारण ज्या दिवशी गणपती बसवते ना मी त्याच दिवशी तो रूम धुवून घेते. तर आता मला जायचं होतं गणपती घ्यायला, तर त्याच्या पहिले मग मी हा रूम स्वच्छ करून घेते, म्हणजे गणपती आणताबरोबर ह्या रूममध्ये स्थापन करता येईल. तर त्यामुळे इथं मी जी काही खाट होती ना ती उभी करून दिलेली आहे आणि पूर्ण रूम धुवून घेते थोडं फिनाईल वगैरे टाकून. आणि पावसाचं वातावरण थोडंसं मोकळं झालेलं आहे, म्हणजे पूर्ण दिवसभर तर बंद नव्हता पाऊस, थोडाफार अधूनमधून येत होता, पण तरी थोडाफार कमी झाला होता. तर हे बघा, रूम वगैरे धुतल्यानंतर इथं मी छान अशी कॉटनची साडी घातलेली आहे, रेडी झाली आणि आता जातोय गणपती घ्यायला. तर तसं तर हे मला बोलत होते की ड्रेसच घालून चल, कारण गाडीवर बसायला कम्फर्टेबल असतं, पण म्हटलं नको, आपण गणपती बाप्पांचं स्वागत करतोय तर जरा साडी वगैरे म्हणजे पारंपरिक पद्धतीने आपण करूया. तर इकडे तर काही आपण असं नथ वगैरे नाही घालत किंवा जास्त नाही सजत, पण फक्त सिंपल अशी साडी मी वेअर केली आणि त्यानंतर आम्ही निघालो. तुम्हाला दिसलं असेल पावसाचं वातावरण गच्च झालेलं होतं, पण तरी आम्ही पटापट आलो. फौजींना पण जास्त वेळ नव्हता, अर्ध्या तासात आम्हाला रिटर्न यायचं होतं. एका ठिकाणी आम्ही गणपती पाहिले, तिथं फक्त 4-5च गणपती होते. त्यानंतर मग पुढे आलो तर पुढे हे बघा एवढे गणपती होते. काही जणांना प्रश्न पडतो की जम्मूमध्ये गणपती भेटतात का? तर हो, जम्मूमध्ये पण गणपती भेटतात, फक्त आपल्याकडे जेवढे जास्त भेटतात ना तेवढे नाही भेटत, तेवढी व्हरायटी नसते, थोडं कमी असतात पण भेटतात. आपल्याकडे छान असे डायमंडचे त्याचे डेकोरेशन केलेले गणपती भेटतात, पण इकडे तसे नाही भेटत. पण तरी पण म्हणजे आपल्याला उत्सव साजरा करण्यासाठी तर व्यवस्थित भेटूनच जातात. तर हे बघा, इथं आम्ही फायनली गणपती घेतला आणि इथं आता आम्ही घरी निघालेलो आहेत. तर गणपती घेण्याच्या अगोदरच आम्ही एका दुकानावर थांबून हा रेड कलरचा कापड घेऊन घेतला होता. आणि इकडे हे बघा, आता आम्ही घरी पोचलेलो आहेत. तर यांना गणपती बाप्पा घरात स्थापन करून लगेच जायचं होतं ड्युटीला. तर आता तर काही मूर्ती स्थापन करणार नाही, फक्त जे काही स्वागत करायचं आहे ना ते स्वागत मी आता करून घेते आणि लगेच हे ड्युटीला जाणार आहेत. तर यांना ना सर्दी वगैरे झालेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. त्यांना असं काही असलं ना, म्हणजे बर्थडे असू द्या किंवा काही सण असू द्या, यांना म्हणजे अशी ॲलर्जी आहे धुळीची आणि त्याची त्यात त्यांना असं शिंका वगैरे सुरू होऊन जातात. तर त्यांना त्याचा पण त्रास होत होता, पावसाचा पण थोडंफार वातावरण त्यामुळे पण कदाचित त्रास होत असेल.
तर हे बघा, इथं मी आता गणपती बाप्पांची पूजा वगैरे करून घेते आणि नंतर मग मी एका चेअरवर रेड कलरचा कपडा ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडे तांदूळ ठेवले, तर त्याच्यावर मी यांना गणपती ठेवायला लावणार आहे, कारण यांना वेळ नव्हता पूजा वगैरे करून गणपती बाप्पा बसवण्याचा आणि माझं डेकोरेशन पण बाकी होतं. त्यामुळे मग असं घरात आणून आम्ही मागच्या वर्षी पण असंच केलं होतं, घरात आणून तांदळामध्ये ठेवायचा आणि त्यानंतर मग आपण नंतर स्थापना करायची पूजा वगैरे हे करून मुहूर्तावर, कारण मुहूर्त संध्याकाळचा होता. आम्ही जेव्हा गणपती आणला तेव्हा गणपती बसवण्याचा मुहूर्त नव्हता, मग म्हटलं संध्याकाळी करूया. तर हे बघा, इथं मी आता एका चेअरवर रेड कलरचा कपडा टाकलेला आहे, ज्याच्यावर आपण देव वगैरे ठेवतो ना तो कापड, आणि त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकलेले होते, त्याच्यावर मी गणपती बाप्पा ठेवले. आणि हे याच्या खालचे तांदूळ ना मी आमच्या जे घरातले तांदूळ आहेत त्याच्यात टाकून देते, म्हणजे बरकत असते आपल्या घरात. तर त्यानंतर मग हे गेले ड्युटीला आणि मी इथं लागली डेकोरेशनसाठी. साडी वगैरे काही चेंज केली नाही, कारण पूजा वगैरे बाकी होती, त्यामुळे मग मी साडी राहू दिली आणि तसंच इथं डेकोरेशन करायला घेतलं आहे, कारण साफसफाई तर झाली होती रूमची, फक्त मला थोडंसं असं डेकोरेशन करायचं आहे. तर मी काय केलं ना, गणपती बाप्पा घरात ठेवल्यानंतर मी पुन्हा दुकानावर गेली होती, थोडं डेकोरेशनचं सामान आणलं. मागच्या वर्षी 2-3 माळा आणलेल्या होत्या, पण ते पावसामुळे त्याच्यामुळे खराब झाल्या, म्हणजे आम्ही बाहेर लावून दिल्या होत्या त्यामुळे, म्हणून मग मी यावेळेस पुन्हा नवीन घेऊन आली. तर हे बघा, ती जी मी हातात घेतली ना, त्या पहिल्या माझ्याकडे 2 होत्या, त्या मी घरातच लावल्या होत्या म्हणून त्या काही खराब झाल्या नाही. फक्त ते झेंडूच्या फुलांच्या असतात ना, कॅरीबॅगच्या बनवलेल्या, त्या खराब झाल्या होत्या. त्या बघा, त्या मी आजूबाजूच्या 2 लावल्या आहेत ना, त्या 2 आणल्या आणि ज्या छोट्या दिसत आहेत मधल्या त्या 2 आणल्या. कारण डेकोरेशनसाठी थोडंफार सामान असलं ना तरच बरं पण वाटतं, जास्त तर काही करायचं नव्हतं, थोडंफार मी केलं जेवढं तुम्हाला दाखवलं. आणि त्याच्यानंतर हे बघा, इथं ना फौजी अजूनही ड्युटीवरून आले नव्हते, त्यांना अजिबातसुद्धा वेळ नव्हता. पावसामुळे खूप अशी त्यांची ड्युटीची कामं वाढलेली होती, म्हणून मग मी मुलांकडनं गणपती बाप्पा फक्त स्थापन करून घेतला आणि हे आल्यानंतर आम्ही दोघांनी मिळून पूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग आम्ही आरती वगैरे केली होती. तर हे बघा, इथं मी पुन्हा एक म्हणजे मध्ये लावण्यासाठी असं बल्बसारखं आणलेलं आहे, ते पण लावलं, त्यामुळे खूप छान असा लूक यायला लागला होता डेकोरेशनला. आणि हे बघा, आज तिसरा दिवस होता लाईट जायला, तर आजसुद्धा लाईट गेलेली होती आणि यांना यायला पण उशीर झाला, त्यामुळे आम्हाला अंधाऱ्यामध्येच पूजा करावी लागली. यांच्या मोबाईलची तेवढी एक टॉर्च आम्ही लावलेली होती आणि त्याच्यातच आता पूजा वगैरे करून घेतोय आणि लगेचच आरती करून घेणार आहेत. आणि तुम्ही जर याचा पहिला माझा ब्लॉग पाहिला असेल ना, तुम्हाला त्याच्यात म्हणजे समजलं असेल की किती परेशानी होती, कशी मी घराची साफसफाई वगैरे केली. तर असं आम्ही म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने जम्मूमध्ये गणपती बाप्पांचं स्वागत केलं. फक्त तेवढंच मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला, जास्त लॉंग व्हिडिओ नाही बनवला, कारण तेवढा मूडच नव्हता आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती. हे ड्युटीला मोबाईल घेऊन जायचे, तिकडनं थोडाफार चार्ज करून आणायचे, कारण इन्व्हर्टरची पण चार्जिंग संपली होती. त्यामुळे मग मी काही ब्लॉग वगैरे शूट पण जास्त नाही केले आणि जास्त शेअर पण नाही केले, म्हणजे भरपूर दिवसापासून माझे ब्लॉग पण येत नव्हते चॅनलवर. तर फक्त हे थोडंसं जसं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.